आणि परंतु आता केंद्र सरकारच्या ह्याच्याकडे ते आल्यामुळं शेतकऱ्यांचा नक्की फायदा होईल.
केंद्र ब- वेळेनुसार भूमिका बदलल, भाव कमी जादा करेल असं वाटत नाही.
नाही नाही, ते, ते एक, एक, एकदा त्यांनी ठरवलं त्या, त्या हमी भावावर बदलता येत नाही.
एकदा एकदा ठरवलं की भाऊ आता साखर विदर्भ
कायदा सुव्यवस्थाच बिघडवली पाहिजे का?
दुसरा एक विषय आहे.
उद्या शेतकऱ्याच्या बाजूनेच होतो ना आम्ही.
शेतकऱ्यांच्या बाजूनं जी विखे पाटलांच्या बरोबर बैठक झाली, पाच रुपये जी पाच,
हो अध्यक्ष,
लाईट बंदच केली ना देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यापासून.
ऐका की, थांबा थांबा, ओ माऊली भाऊ, पाच रुपये जे वाढवून दिले त्या बैठकीत मी स्वतः होतो.
हो, तसा पुरावा द्या, लाईटच बंद केली नाही. कुठं बंद केली? नाही नाही,
माझं माझं
हा थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा
कुठे केली नाही. उगाच काय तर काय समज
माऊली एक मिनिट.
माऊली भाऊ, एक मिनिट.
तुमच्या तुमच्या एका पदाधिकाऱ्याला दमदाटी होती, फेसबुकवर मोठे पोस्ट पडते पदाधिकाऱ्याची, त्याविषयी काय पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही काय आंदोलन वगैरे काय करणार का, तक्रार देणार का?
हा नाही नाही,
माऊली माऊली हळणवारनेच टाकलेलं आहे पोस्ट, तुमच्या मागे बसत आहे पदाधिकारी
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काही सामाजिक तत्वांच्याकडनं जर का त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं दमदाटी, धमकी किंवा आणखीन काही जर होत असेल तर त्यांना पोलीस संरक्षण जे आहे ते मिळालं पाहिजे. ह्याची मागणी आम्ही जिल्हा अधीक्षक पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण यांच्याकडे करू.
माऊलींना.
आज ज्यांना धोका आहे त्यांना, आता माऊली भावना जर धोका असेल तर एक पोलीस सोलापूरची असतील, सांगलीची असतील, धाराशिवची असतील, द्राक्ष असेल, डाळिंब असेल, हे मोठ्या प्रमाणामध्ये गोवा राज्य असेल, रेड्डी बंदर असेल, इथपर्यंत शेतकऱ्यांना पोहोचवण्यासाठी सुलभ होणार आहे. किंबहुना विदर्भातील शेतकऱ्यांना देखील इथपर्यंत दळणवळण करणं सोपं होणार आहे. शेतमाल हा याच्यामध्ये नाशवंत माल जो असतो तो तातडीनं बाजारपेठेपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. आणि तातडीनं मग आज आपण पाहतोय की विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुधाचं त्या ठिकाणी कमतरता भासते, तिथं उत्पादन नाही आहे. पण सोलापूर जिल्ह्यामध्ये दुधाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन आहे. हा महामार्ग झाल्यानंतर इथलं दूध आज आपण पुण्याला पाठवतो किंवा मुंबईला पाठवतो, कारण दळणवळणाची सुविधा आहे. हेच दूध इथला शेतकरी विदर्भात पाठवू शकणार आहे आणि ह्या दूध उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. एकंदरीत दळणवळणाची साधनं उपलब्ध झाल्यामुळं शेतमाल जो आहे तो तातडीनं बाजारपेठेपर्यंत पोहोचण्यासाठी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध होणार आहे. तर हा जिल्हा अध्यक्ष आहेत दक्षिणचे, उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब सरगर आहेत आणि आमचे सरचिटणीस सोपान नागणे साहेब, हा नागणे साहेब आहे.
आजचा जो विषय पत्रकार परिषदेचा आहे तो म्हणजे बेसिकली मुद्दा असा आहे की राज्य सरकारनं सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या राज्यामध्ये नागपूर ते बांदा म्हणजे गोवा हा शक्तिपीठ महामार्गाचं आरेखन केलं, त्याची घोषणा केली. आपण जर पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असे चारही रिजन जोडणारा हा एकमेव ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे आहे. आपल्याकडे नागपूर कोल्हापूर हा हायवे आहे, परंतु विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण हे चारही रिजन जोडणारा अशा प्रकारचा जो काही ग्रीनफील्ड एक्सप्रेस ज्याच्या महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेमध्ये ज्याची आवश्यकता होती, तर असा हा प्रकल्प होऊ घातलेला आहे. या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक गैरसमज जाणीवपूर्वक पसरवण्यात येत आहेत. जसं आता लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी असेल किंवा शेतकऱ्यांच्या सोबत आहे, आमची भूमिका कांदा निर्यातीच्या बाबतीमध्ये एवढीच आहे की केंद्र सरकारनं त्या ठिकाणी निर्यात बंदी करा, कांदा चंद्रावर पाठवा, समुद्रात टाका, नाहीतर ग्राहकांना मोफत वाटा, आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही. भाजप किसान मोर्चा म्हणून शेतकऱ्याला योग्य तो भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला मिळणारा भाव हा इंटॅक्ट राहिला पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत तो भाव पडला नाही पाहिजे. व्यापारी त्या ठिकाणी साखळी करून निर्यात बंदीचा बागलबुवा करून भाव पाडला जातो, तो भाव पडला नाही पाहिजे, एवढीच आमची भूमिका आहे. आणि केंद्र सरकारनं आणि राज्य सरकारनं त्या ठिकाणी तो भाव पडू नये याची काळजी घ्यावी. पुढच्या ज्या काही पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीज त्यांना काय आखायच्या त्या आखाव्यात. आम्ही शेतकऱ्यांना चांगला भाव मिळण्याशी कटिबद्ध आहोत.
शक्तीपीठाला कोण विरोध करतो?
नाही, शेतकरी शक्तीपीठाला त्या ठिकाणी गैरसमज निर्माण केला जातोय आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे असं भासवलं जातंय. जे आत्ता आपण नॅरेटिव्ह पाहिलं, लोकसभा निवडणुकीमध्ये पण अनेक अफवा पसरवल्या गेल्या, तशाच पद्धतीच्या अनेक अफवा ज्या पसरवल्या जात आहेत. आमचं म्हणणं असं आहे की त्या ठिकाणी शेतकऱ्याला योग्य तो मोबदला जो आहे तो योग्य मोबदला मिळाला पाहिजे, कुठलाही शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे.
स्वाभिमानीने तिथं विरोध केला कोल्हापुरात काल.
कोण करतंय नेमकं? अजित पवार गट करतंय का विरोध? कोण करतंय? काय नाव काय?
स्वाभिमानी केला की विरोध.
नाव घ्या ना बा.
नाही नाही बेसिकली मुद्दा
नाव
स्वाभिमानी.
असा आहे की शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी भूमिहीन जर शेतकरी होत असेल तर तो त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे.
आमचं म्हणणं आहे की शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे. मुश्रीफ साहेबांनी देखील तीच भूमिका मांडली जी आम्ही पण मांडतो. शेतकरी जर भूमिहीन होत असेल तर आम्हाला पण महामार्ग नको. शेतकरी भूमिहीन झाला नाही पाहिजे, शेतकऱ्याला जमिनीच्या बदल्यात त्या ठिकाणी जमीन मिळाली पाहिजे, ही देखील आमचीच भूमिका आहे आणि तीच देखील अजित पवार गटाची देखील त्या ठिकाणी कोल्हापुरातली भूमिका आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये राजकीय असा काही विषय नाही आहे, पण काही काँग्रेस असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, शेतकऱ्यांच्या या असंतोषाचं कुठेतरी भांडवल करून कुठेतरी राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत, ज्याच्यामध्ये ते पटायत आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.